दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना जो ओंकार शुगर यांनी चालवायला घेतलेला आहे सहयोग तत्वावर, या कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ आज करण्यात आला होता बुधवारी. बाबूराव_बोत्रे पाटील यांनी जे काही चौदा पंधरा कारखाने जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये चालवायला घेतलेत त्यातलं हे युनिट नंबर चौदा आहे आणि याचा गळीत हंगामाचा शुभारंभ आज पार पडला. हा या कारखान्याचा सव्वीसावा गळीत हंगाम आहे. यावेळी कारखान्याचे चेअरमन कल्याणराव_काळे व सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. बाबूराव_बोत्रे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये गळीत हंगामाची सुरुवात झाली आणि यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक दर हा सहकार शिरोमणी कारखाना देईल. पाच ते साडेपाच लाख टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. सगळ्यांनी ऊस कारखान्याला द्यावा, वेळेवर प्रत्येकाला ऊसाचं पेमेंट मिळेल. याचबरोबर कामगारांचे पगार व जे ठेकेदार आहेत त्यांचेही पैसे, ऊस वाहतूक करणारे सर्वांचेच पैसे, ट्रॅक्टर मालकांचे पैसे हे वेळेत दिले जातील आणि शेतकऱ्यांना चांगला ऊस दर हा ओंकार शुगरच्या माध्यमातून दिला जाईल. यावेळी त्यांनी सांगितले हा कारखाना सहकारी तत्वावरच आहे, सहयोग तत्वावर आम्ही फक्त चालवत आहोत आणि ह्या कारखाना उच्चांकी गाळप करेल आणि जिल्ह्यामध्ये उच्चांकी दरही देईल. पहा काय म्हणाले बाबूराव_बोत्रे पाटील.
आज ओंकार शुगरच्या चौदाव्या युनिट म्हणजेच सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं बॉयलर आणि मुळीपूजन झालेलं आहे. काय सांगाल, कशी पद्धतीने हा कारखाना पुढे चा मार्गक्रमण करणार आहे?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग Omkar corporation limited unit number चौदा ह्याचा गळीत हंगाम शुभारंभ आज रोजी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि हा कारखाना पाच लाखाचं गाळप होणार आहे आणि जिल्ह्यात उच्चांकी बाजार ही परंपरा ओंकारची शंभर टक्के राहणार आहे.
ऊस दराच्या बाबतीत आपण असं सांग आता भाषणामध्ये सांगितलं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर आपला असणार आहे. कसा असणार आहे? एफ आर पीच्या पेक्षाही जास्त असणार आहे का?
एफ आर पीपेक्षा गेल्या वर्षी आपण तीनशे रुपये जास्त दिले, ह्या वर्षी शंभर टक्के एफ आर पीपेक्षा जास्तच असणार आहे तो.
सोलापूर जिल्ह्यातले अनेक कारखाने आज ओंकार शुगरच्या माध्यमातून सहयोगी तत्वावर चालवले जात आहेत. आणखी काही पुढे भविष्यात कारखान्याचं नियोजन आहे का? म्हणजे आणखी काही कारखाने आहेत का?
नाही, सोलापूर जिल्ह्यात फक्त हाच सहयोगी तत्व आहे. आमचे चारही कार जे पाच कारखाने ते स्वतःचे आहेत आमचे. हा फक्त एकच कारखाना सहयोगी तत्व आहे.
असा आरोप केला जातो की बोत्रे पाटील कारखाने घेत सुटलेले आहेत आणि सहकार मोडीत काढण्याचा हा एक प्रकार आहे असं आरोप केला जातो तुमच्यावर.
सहकार जागेवर ठेवूनच कारखाने ते, सहकाराला कुठे हात नाही लावलेला.
सहकार शिरोमणीच्या बाबतीत पण बरेच आरोप झाले, बरेच चर्चा झाली की सभासदांच्या म्हणजे नाखुश आहेत सभासद, विरोध करतायत असं चर्चा झाली होती.
त्या राजकीय काही बोलणार नाही मी, पण शंभर टक्के सहकार जागेवर राहून, हा कारखाना जागेवर राहून शंभर टक्के आम्ही फक्त चालवण्याचं काम करणार आहे.